भारतात सध्या कबर, दरगाह, अतिक्रमण आणि मशीद हे विषय चर्चेचे आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, भारतातील पहिली मशीद ही हिंदू राजाने तयार केली होती. त्या मशिदीचं नाव आहे चेरामन जुमा मशीद आणि त्या हिंदू राजाचं नाव होतं Cheraman Perumal. तर झालं असं की पेरुमल यांना एका रात्री स्वप्न पडलं, ज्यात चंद्राचे दोन तुकडे होताना दिसले. दुसऱ्या दिवशी त्यांनी ही हकीकत दरबारात सांगितली, पण कोणालाच त्या स्वप्नाचा अर्थ कळत नव्हता. परंतु इस्लाम धर्मामध्ये या गोष्टीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. असं सांगितलं जातं की मोहम्मद पैगंबरांनी चंद्राचे दोन तुकडे करून आपल्या पैगंबरपणाचा पुरावा दिला होता. त्या स्वप्नानंतर पेरुमल यांनी मक्का येथे जाऊन पैगंबरांची भेट घेतली आणि इस्लाम धर्माचा स्वीकार केला. तिथून त्यांनी आपल्या नातेवाईकांना पत्र लिहिलं, ज्यात एक मशीद बांधण्याची सूचना केली. त्यानंतर भारतात परत येताना Cheraman Perumal यांचं निधन झालं आणि त्यांच्या पश्चात भारतातील पहिली मशीद बांधली गेली, ती म्हणजे चेरामन जुमा मशीद. तर भारतातील या पहिल्या मशिदीबद्दल माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूच्या पेजला फॉलो करा.